अरे उठ धनगरा जागा हो, उठ धनगरा जागा हो, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट.
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं.
असं कसं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
त्या सरकारनं वंचित ठेवू नये. आमच्या लहान मुलाबाळांचा प्रश्न आहे. आमचा समाज हा वनवन शिळ्या मेंढ्या भटक भटकणारा समाज आहे. हा खरा समाज आमचा हा वनवनी रात्रंदिवस चोवीस तास जंगलामध्ये असतो आणि आम्ही खरे भटके समाजाचे लोक आहे. हिची जाण पंच्याहत्तर वर्षापासून आमच्या झालेला अन्याय, दोन हजार एक मध्ये जी आर निघाला, ते र- धनगर समाजाचा सूची छत्तीस मध्ये आमचा एस टी प्रवर्गात समावेश केलेला आहे. त्याची अंमलबजावणी होण्याची बाकी आहे. एवढी शासनाला विनंती आहे. या निमित्तानं आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक समिती बुलढाणा याचे सचिव श्री नंदुभाऊ लवंगे यांनी दहा दिवस झाले उपोषणाकरता बसलेले आहेत. त्यांचे उपोषणाला बसणे साहजिकच ठरेल, कारण गेले दहा पंधरा वर्ष झाले त्यांनी खूप काही मोर्चे काढले, खूप काही आंदोलन केले, पण तरी या सरकारने कुठलाच असा न्याय दिलेला नाहीये, कुठलाच असा निर्णय आम्हाला मिळालेला नाहीये. या धनगर समाजाची एकच मागणी आहे की आमचं धन-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमधील छत्तीस नंबराला आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु या आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी सुद्धा बा-, फक्त आणि फक्त बाकी आहे. ती अंमलबजावणी आम्ही आत-, आता येथे करणार आहोत. आमचा धनगर समाज हा आता रस्त्यावर, रस्त्यावर उतरलेला आहे. आता आमचा हा धनगर समाज जागा झालेला आहे. आमच्या या धनगर समाज, समाजाच्या या मुलांना, या गरीब धनगरांना आता अ-, अ-, त्यांच्या या आपल्या आमच्या अस्तित्वाची जाणीव झालेली आहे. आता हा धनगर समाज काही करता थांबणार नाहीये. तो कुठल्याही प्रकारे आम्हाला आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाहीये. या सरकार, या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला माझे एकच सांगणे आहे की जो इस धनगर समाज की बात करेगा वही इस देश में राज करेगा, वही इस देश में राज करेगा.